मी म्हणत होतो, ही जी काही आपल्याला पायरी दिलेली आहे, ही पायरी यांनी या ठिकाणी मुद्दाम करून दिलेली आहे.
प्रथा आहे. हे बाधा शेवट आहे.
काय का 2 मिनिटं का जाणीवपूर्वक वरती बसून मला या ठिकाणी किंवा आलेल्या लोकांना कमीपणा दाखवायचा आणि कमीपणा दाखवत असताना आज तो या ठिकाणी पुन्हा एकदा आपल्याला त्याचा प्रत्यय आलेला आहे का या तहसीलदारांनी या ठिकाणी तालुक्यातील शेतकऱ्यांना वंचित ठेवण्याच्या करता ज्या पद्धतीने या ठिकाणी सांगायला लागत होतं, शासनाकडे आदेश पाठवायला लागत होते, ते दुर्दैवाने झाले नाहीत.
चुकीचं आहे. ते वरती करायला
परिणाम सर्व या ठिकाणी तालुका या ठिकाणी अतिवृष्टीतून या ठिकाणी वगळला होता. त्याच्यानंतर माननीय मुख्यमंत्री महोदयांशी बोलल्यानंतर काही का होईना त्याच्यात या ठिकाणी समावेश झाला आणि हा समावेश झाल्यानंतर देखील आज आपण सर्व शेतकरी पंचनामे सरसकट करा हे सांगण्यासाठी इथं आहेत असताना देखील यांच्या स्वतःतला जो काही गुर्मी आहे, एकेखोरपणा गुर्मी जी आहे ती गुर्मी आज या ठिकाणी दाखवतात आहे.
बोललो नाही तुम्ही.
आज या ठिकाणी या तहसीलदारांचा निषेध करतो आणि चला चला.
शेतकरी
आमच्या डोक्यावर तो पाऊस पडलाय.
हा?
तुम्हाला शेतकऱ्याला द्यायचं नाहीये. अहो, काय नाही तुमचं?
साहेब, मी त्यांना
एक मिनिट साहेब, तुमची बोलण्याची भाषा आहे ना त्यांच्याशी. तहसीलदार होते,
तुम्हाला त्याच्यावर परत नाही असतं.
आवाज नाही.
आवाज
बोलण्याला ऐकलं.
याचा उपयोग नाही. आमचं काय समाधान करणार आहे?
अरे एक मिनिट, मला सांगा साहेब, आम्ही 15 दिवस, एक मिनिट माझं बोल.
त्यांना स्पष्ट
तुम्हाला याचा राग आलेला आहे का? आम्ही म्हटलं खाली बसा म्हणून खरा राग तो आलेला आहे. हे वरती चढून यायचं काय याला? हे याचा राग आलेला आहे तुमच्या डोक्यात, त्याच्यामुळे तुम्ही शेतकरी हे करतात काय? अहो काय कशाला राग यायचं नाही म्हणजे तुम्ही कशाचं समर्थन करता ते?
कशाला राग यायचं काय?
कशाचं समर्थन करता ते? काहीतरी नाही काय हे आम्हाला ही जी हे तुमच्या मनामधली जी मानसिकता आहे ना, ही दुय्यम वागणुकाची मानसिकता आहे ना, ही इथं वरती वाचला तुमची दुय्यमपणाची वागणुकाची कमीपणाची वागणूक देणार आहे तुम्ही.
नाही. आमच्या मनात तुम्ही मनामध्ये भावना ठेवून असे बोलता, आमच्या मनात कुठलीच भावना
अहो नाही, मग तुम्हाला सांगितल्यानंतर, तुम्ही सांगितल्यानंतर काय
आवाज कसा चढवला? आमचा आवाज पडलेला होता म्हणून त्यांनी आवाज चढवला.
मला तुम्ही सांगा,
अहो, शेतकरी आला, तुम्ही वाटोळं झालंय, आमचं वाटोळं झालंय,
तुम्ही शेतकरी
मी पंचनामे करतोय कामाला.
हा? आमचं वाटोळं झालंय.
पंचनामे झाले.
अहो पंचनामे नाही चालू, पंचनामे नाही चालू म्हणून सर्वजण आलेले.
सगळे बसा शांत, एक एक बोला, चला, बसा सगळे. एक एक बोला.
डॉक्टरांनाच नाही काही पंचनामे कुठे नाही झाले.
तुम्ही सरपंच एक मिनिट आवाज बोला. साहेब, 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 इथून बोला,
मी दररोज
कृषी अधिकाऱ्याला बोलवा.
इथून.
दररोज
साहेब, इथून बोला, इथून, इथून
कृषी अधिकारी
रोज
बोला.
2 मिनिटं, कृषी अधिकारी बोलवा.
पंचनामे केले, इथून बोला, पंचनामे केले म्हणा.
साहेब, मी ना मनापासूनच करतो, अजिबात बाकी करत नाही.
कृषी अधिकारी बोलून द्या बघा.
इथून म्हणा.
खोटं बोलत नाही. तुम्ही विचारून घ्या,
साहेब, पंचनामा नाही झाला.
विचारा.
झाला आम्हाला सांगा.
कृषी अधिकारी बोलून घ्या ना.
मी 5 वाजता मीटिंग, हे बघा, मी
तुम्ही काय सांगताय कळेल ना लगेच.
साहेब कुठं पंचनामे
तुम्हाला
आम्ही कशाला इथे आलोय मग? 5 वाजता तुमची मीटिंग आहे, आम्ही आलोय कशाला? पंचनामे झाले पाहिजे म्हणून सांगायला आलेलो आहे. आणि मग पंचनामे सांगायला आल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी कृषी अधिकाऱ्याला बोला म्हटलं, तुम्ही आम्हाला उलट सांगता काय?
सांगितलं तुम्हाला,
5 वाजता मी मीटिंग बोलवली. अहो आम्ही कशाला आलो इथं?
तुम्ही म्हटलं
तुमची काय मीटिंग? तुम्ही
मग बोलवा ना
पंचनामे कसे केले?
मीटिंगला बसून देणार आहे का तुम्ही?
तहसीलदार,
साहेब, आम्ही
कृषी अधिकाऱ्यांनी बोलवा.
इथं वाद घालायचा आहे तर वाद घालायचा,
साहेब एखादा पंचनामा तर सांगा मला.
वाद तुम्ही कळवायला
वाद
वाद घालायचा असेल तर सांगा मला.
वादाचा विषय नाही आहे साहेब.
वाद घालायचा सांगा मला.
आम्ही वाद घालायला आलोय का?
साहेब, आता काय चालू आहे?
काय चालू आहे म्हणजे? कोणी सुरुवात कोणी केली?
मी
कोणी केली मग सुरुवात कोणी केली?
आपण केली.
तुम्ही आवाज वाढवला
अरे बाबा नीट नीट बोलायचं, नीट बोलायचं, नीट बोलायचं. मी मला मला माझ्या आयुष्यात मला हे माझ्या कोणी शिकवलं नाही का एखाद्या अधिकाऱ्याशी. अजूनपर्यंत या तालुक्यातील
सगळे ओरडताय, सगळे A to Z ओरडताय. किती आवाज
का ओरडतं ते? का ओरडतं ते?
ओरडताय?
अहो पंचनामे नाही झाले म्हणून ओरडले.
सांगितलं ना आम्ही मग त्यांना, तुम्ही असं कसं म्हणता नाही करत आहे?
साहेब. ओरडताय म्हणजे साहेब ओरड
कुठं चालू झाले?
अहो, प्रत्येक आम्ही रोज रिव्ह्यू घेतोय मी.
आता तुमचं बोलणं कसं आहे ते सांगा ना.
तुम्ही
आता मग हे कसं बोलणं आहे तुमचं सांगा ना.
बोलताय
विरोध झाले ना, अरे काय बोलता ते तुम्ही?
टॉर्चर केलं, काय बोलणार आहे माणूस?
काय टॉर्चर? अहो अहो हे शेतकरी टॉर्चर नाही, अहो मारायला लागले शेतकरी, त्याच्यावर काय टॉर्चर? तुमचा पगार चालू आहे, तुम्हाला पगार चालू आहे, पगार तुमचा पगार चालू आहे. आज शेतकरी उद्ध्वस्त आलाय, उद्ध्वस्त आले, या शेतकऱ्याची बाजू घ्यायची. तुम्ही सांगताय मी टॉर्चर झालो. अरे काय टॉर्चर होतंय? काय टॉर्चर होतंय तुम्ही? तुम्हाला फसल्या जागी पगार चालू आहे, या शेतकरी उद्ध्वस्त, शेतकरी उद्ध्वस्त आलाय.
करतोय साहेब, आम्ही करतोय साहेब. तुम्हाला पंचनामा झालं पाहिजे.
आता जर कळवलं असतं, पहिले जर कळवलं असतं ना तुम्ही.
काय कळवायचो साहेब? आम्ही सगळ्या गोष्टी आम्ही, तुम्ही इकडे बघा, इकडे बघा, आमचे सगळे
बघ तुम्ही पंचनामे करायला पाहिजे होते
जर
रेकॉर्ड आहे आमचे.
आणि पाऊस पडला नाही.
साहेब पडला नाही 65 mm पाऊस.
अहो पाऊस पडला नाही हे तुम्ही कळवताय.
कोण म्हटलं असं पाऊस पडला नाही? कधी बोललो मी?
मग
बोलून घ्या
काही खोटं बोलायचं का?
रेकॉर्ड काय येईल तुमचा?
कृषी अधिकारी बोलून घ्या.
एवढं खोटं बोलायचं का?
मग
हो, 65 mm ची क्रायटेरिया नाही, शासन अतिवृष्टी म्हटलेली आहे. आम्ही आमच्या मनाची नाही सांगत
आम्हाला बाकीचं माहित नाही, तुम्ही पंचनामे सरसकट.
असेल ना तर नाही.
साहेब आजपर्यंत या ठिकाणी पंचनामे चालू झाले नाहीत. एक तर त्या आपण पाहतोय की अतिवृष्टीच्या ह्याच्यात नाव तालुका वगळला होता. माननीय सीएम महोदयांशी मी बोललो, त्याच्यानंतर त्यांनी तातडीने त्याच्यात समावेश करून घेतला. समावेश करत
तरी साहेब तो अंशतामध्ये घेतलाय ना, तर 65 एमच्या क्रायटेरियामध्ये तालुका बसतच नाही.
का बरं बसत नाही साहेब? 65 mm ची कुठ
कुठे रेकॉर्डच नाही महावेदकडे, कृषीच्या आकडेवारी माझ्याकडे
ही इरिगेशन डिपार्टमेंटची घ्या साहेब.
देतच नाही. नाही, ते देत नाही ना.
कोण इरिगेशन डिपार्टमेंट आहे?
इरिगेशनची आकडेवारी महावेद घेत नाही ना आपल्याला.
65 mm ची जी क्रायटेरिया आहे ना, तो आपल्याकडे महावीरच्या आकडेवारी आहे ना.
साहेब, 2019 नंतर जे काय आपण सांगतात ना, कुठली आकडेवारी पकडावी कुठली नाही,
हा, नाही, मी नाही म्हणत, शासनाचं आहे.
याच्यावरती शासनाच्या विधान सभेमध्ये हा चर्चेचा विषय झाला होता का आपण जे सांगतात ते मंडलाचा पाऊस पडलेला मंडलामधला आणि प्रत्यक्षात बाकीच्या इतर गावांमधला पाऊस पडलेला पाऊस याची परिस्थिती या ठिकाणी प्रत्यक्षात घ्यावी म्हणून याच्या अगोदरचे जे काही पंचनामे झालेले असतील ते त्या धर्तीवरती पंचनामे झालेले प्रत्यक्षातले गावांमध्ये इरिगेशन डिपार्टमेंटची माहिती घेऊन त्या आधारे पंचनामे करण्यात आलेले ते आता तुम्ही सांगता ते ना मला, म्हणून मी तुम्हाला सांगतोय.
हा हा हा, मग हे जे 5 सर्कल तुम्ही म्हणतायत ना, नाही नाही नाही, ते तुम्ही म्हणतायत तसं 65 mm पाऊस मला सांगावं तुम्ही अकोले मंडळ.
आपले रेनगन सांगा साहेब, कसे आहेत ते?
हा, 12 मंडळ आहे, हेडक्वार्टर आहे 12.
12 मंडळांमधले रेनगन जे आहेत ते सुस्थितीत आहेत का साहेब?
ते कृषी विभागाची व्यवस्था आहे. तुम्ही त्यांच्याशी आता भेटून आले का?
आता हा बरं, नाही नाही, 2 मिनिटं ऐकू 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 ऐकू, बोलू नका बोलू नका, ऐका.
त्यामुळे
हा सांगा साहेब.
रेन गेज कुठे आहे आणि किती आहे ते आपण त्यांच्या आकडेवारी दर याच्यात येते आपल्याला, तुम्हाला टाकतो ते आकडेवारी.
नाही मला माहिती आहे साहेब, मला सगळं माहिती आहे. आता आम्ही सर्व शेतकरी तिथून आलो. काय म्हटले कृषी अधिकारी? कोणाचं आहे ते आम्हाला तरी कळू द्या. महसूलचं आहे का कृषीचं आहे? कृषी अधिकारी गेल्यावर कृषी म्हणतो महसूलचं, महसूल अधिकारी म्हणतात कृषीचं, म्हणजे दोघांचा त्याच्यावर नियोजन नियंत्रण नाही. ते सुस्थितीत आहेत का नाही आहेत, झाडाखाली लावलेत का घरात लावलेत का बघ कुठे लावलेत ते तरी कळू द्या आम्हाला.
नाही ते कळेल ना आता, त्यांनी तुम्हाला क्लिअर कट सांगितलं, मी सांगतो ना तुम्हाला कृषीचे. तुम्ही क्लिअर कट कुठे व्हेरीफाय करा, व्हेरीफाय करून घ्या.
मग बोलून घ्या साहेब, कृषी अधिकाऱ्याला इथं बोलून घ्या.
बोललोय
खोटी माहिती आम्हाला, खोटी माहिती दिल्याबद्दल त्याला बोलून घ्या इथं.
तुम्हाला दिली असेल, मी त्यांना क्लिअर कट सांगितलेलं आहे. त्यामुळे तुम्ही असं म्हणू शकत नाही की आता तुम्ही जेव्हा GR चा म्हणता ना तरी अंशतःमध्ये 65 एमचा क्रायटेरिया रिलॅक्स झालेला नाही, त्यामुळे त्याला पंचनामा करायला तीच कंडिशन आहे. हे जे तुम्ही आकडेवारी दाखवताय भंडारदरा, घाटघर, पांजरे, रतनवाडी, वाकी, हे सगळे याची आकडेवारी ना महावेदला येत नाही. तरी आपण ही आकडेवारी तुम्ही शासनाकडे म्हणू शकता, असं आम्ही सुद्धा पाठवलंय. आता प्रत्येक ग्रामपंचायतीला आपण रेनगेज मागतोय, सगळीकडे जागा दिलेली आहे.
मग मे महिन्यातलं तुम्ही पंचनामे का केले आता ते कळू द्या. आता मे महिन्यातले 26, 27 चे मे महिन्यातले नुकसान भरपाई केले ना, ते का केले, कुठल्या रेनगनवर केले ते तरी कळू द्या आता.
मे मध्ये
चला लावू द्या मग.
अवेळी पाऊस असतो, जून ते सप्टेंबर सोडून जोही पाऊस असतो अवेळी असतो, आणि पंचनामे हे करायचेच असतात नुकसान झाले.
साहेब तुम्ही ना आम्हाला, तुम्ही गोल गोल करून आम्हाला फसवू नका साहेब.
आपल्या कोर्टात बसताना गोल गोल तुम्ही ते असं म्हणू नका, असं म्हणू नका गोल गोल.
हे मी तुम्हाला काय बोलू नका, काय बोलू नका.
कसं काय गोल गोल? अवेळी पाऊस आहे मे मध्ये, जून ते सप्टेंबर पाऊस 65.
अहो तुम्ही, अहो वस्तुस्थिती, अहो शेतकरी हैराण झालेला आहे. शेतकरी एकतरी आहे का? शेतकऱ्याला इथं पिकं गेलेत, पूर्ण पिकं पूर्ण गेलेत.
आवाज वाढून काय होते?
काय बोलायची पद्धत आहे? आम्ही काय आरडाओरडा करतोय? आम्ही तुम्हाला स्पष्ट सांगायला आलेलो आहे. आणि जर तुमचं हे वागणं असेल ना, हे वागणं असेल ना, तर तुमच्या चला गेला उडत पाहतो काय करायचं मध्ये. या माझा स्पष्टपणे आता आरोप आहे, या अधिकाऱ्यांमुळे पंचनामे झाले नाही, या अधिकाऱ्यामुळे या ठिकाणी, या अधिकाऱ्यांनी या ठिकाणी हे केलेलं आहे. स्पष्टपणे आरोप आहे. या तालुक्यातील शेतकरी वंचित राहणार आहे तो केवळ या चुकीच्या अधिकाऱ्यामुळे, चुकीच्या अधिकार तुमच्यामुळे, तुमच्यामुळे चुकीच्या अधिकाऱ्यामुळे.
पंचनामे चालू करा नाही म्हणता, केले तर नाही म्हणता, का केले तेही म्हणता, असं कसं तिन्ही पाहिजे बोलतो?
काय काय केले?
मे मध्ये पंचनामे
अहो सांगा ना, केले कुठं पंचनामे? एकही तालुक्याच्या कानाकोपऱ्यातून शेतकरी आलेला आहे, विचारा कुठं पंचनामे आले?
पंचनामा घेतला,
पंचनामे केले म्हणतात, आता कुठे गेले ते सांगा ना.
माझ्याकडे आली कॉपी कृषीकडनं तुम्हाला देतो मी.
देतो म्हणजे काय? अजून अजून अहो येऊन 10 दिवस झाले त्याला.
पंचनामे चालू आहे.
नाही नाही साहेब, खोटं नका बोलू.
मी खोटं बोलत नाही, मला खोटं येत नाही, मला खोटं येत नाही.
पुढे गेला मला सांगा, इकडे पंचनामा केलाय सांगा.
खोटं बोलायचं नाही.
आले पंचनामे की तुम्हाला देतो, आम्ही बोलून घेऊ.
कृषी अधिकाऱ्याला बोलून घ्या साहेब इथं तुम्ही.
काय नाही, अरे याच्याच मनात नाहीये द्यायचं तालुक्यातील शेतकऱ्याला, यांच्याच मनात नाहीये, यांच्याच मनात नाही, त्याच्यावर भागीदार आहे. काय म्हणतात ते?
मे मध्ये पंचनामे केले, त्याचं तुम्ही म्हणता का केले? आमच्या मनात नाही असं कसं म्हणता?
अहो तुम्ही सर सर
अहो
हजार शेतकरी प्रत्येक पंचनाम्यामध्ये बसले पाहिजे.
हे बघा, जो नियम आहे, शासन निर्णय आहे, त्यानुसार जे पंचनामे होतील फॅक्च्युअल
ही मागणी आहे.
उद्याला सकाळी
पंचनामे जसे होतील तसे
तुमचा तलाठी, कृषी अधिकारी यांनी सगळ्यांनी पंचनामे करायचे.
ऑलरेडी सगळे फील्डवर आहेत. आणि तुम्हाला मी हे पण म्हंटल जिथे नाही
कोण म्हणतं फील्डवर रे? एक सुद्धा अधिकारी तुमचा फील्डवर नाही.
कोणत्या फील्डवर आहे नाव सांगा, गावाचं नाव सांगा फील्डवर.
तुम्ही जी हे ऐका रे. तुम्ही जी पद्धत आता जी वापरली त्यात जी चुकीची नंबर एक केली.
साहेब, मला तुमची पद्धत चुकीची वाटली, तुम्हाला लोकांची चुकीची पद्धत मला स्पष्ट वाटली.
एक एक मिनिट ऐका, ऐका, ऐका. जसं राज्याला ऐका, ऐका, जसं राज्याला एक मुख्य सचिव असतो तसं ह्या तालुक्याचे मुख्य सचिव तुम्ही आहात.
साहेब, मी
एक मिनिट ऐका, आता आमचं ऐका, आमचं ऐका.
तुमचं ऐका,
ऐकून घ्यायची यांची मानसिकताच नाहीये. अ राजा भाऊ, राजा भाऊ, यांची मानसिकताच नाहीये ऐकून घ्यायची. आपण हे सांगायला आलोय ना, ऐकून घ्यायची मानसिकताच नाही यांची.
बसून बोलू हे बोललो फक्त.
अजून नाही, अजून काय?
बसून बोलू,
अहो तुम्ही ऐकण्यासाठी आहे
बसून बोललो फक्त, मी तेच सांगतो, बसून घ्या बोलू हेच बोललो मी पण.
साहेब. मुळात आता नाही वाचायचं.
मी काय वेगळं बोललो? बसून बोलू शकतो ना, बसून बोलू शकतो ना.
नाही नाही, आता नाही वाचणार.
या तालुक्यातील
अहो, मी बसून बोललो ना.
अहो तुमच्या बोलण्याची पद्धत. हो साहेब, मुळात.
साहेब, मी हे ऐका.